आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दीघे हे उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर ही विधानसभा शिवसेनेला मिळावी ही मागणी आग्रही लावून धरली. यावेळी केदार दीघे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूयात.
की आपण जर का गेल्या निवडणुका बघाल आणि इथनं पळून गेलेले गद्दार बघाल तर शिवसैनिकांच्या मनामध्ये ती आग, तो द्वेष राहिलेला आहे की ज्या लोकांना या शिवसैनिकांनी कष्टाने दिवसरात्र एक करून जिंकवलं ते लोक स्वतःचा स्वार्थ म्हणून इथनं निघून गेले. ह्यापुढे तशा गोष्टी होऊ नये, ती गल्लत होऊ नये आणि शिवसेना या संघटनेला कुठेही फटका बसू नये याकरता या सगळ्यांची मान्य रास आहे. आणि मला असं वाटतं की ही जी काय मागणी आहे, जे काय सूचना आम्हाला या सगळ्या शिवसैनिकांनी तळागाळातल्या केलेल्या आहेत त्या नक्कीच आम्ही आमच्या वरिष्ठांना आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांना नक्कीच सांगू. पक्षामध्ये एकदा ठरलं की बाबा उमेदवारी कोणाला द्यायची तर शिवसैनिक त्याच्यासाठी काम करत असतो, शिवसैनिकाला आदेश कळतो आणि म्हणून मला असं वाटतं ज्या वेळेला ते ठरेल त्यावेळेला शिवसैनिक हे एकजुटीने आपली संघटना मजबूत करण्याकरता या जो काही पक्षप्रमुख उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करतात.